लग्नसमारंभातून चोरी गेलेले 18 तोळे सोन्याचे दागिने पोलिसांनी परराज्यातून मिळवून दिलेत. शहादा पोलिसांची कारवाई, मध्य प्रदेशातील आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांची दमदार कामगिरी. शहादा शहरातील बालाजी लॉन्स येथील लग्न समारंभात झालेल्या चोरीचा शहादा पोलिसांनी छडा लावून 7,20,000 रुपयांचे दागिने हस्तगत केले आहेत. मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील कुख्यात सासी गँग विरुद्ध कारवाई करीत 18 तोळे सोने पोलिसांनी जप्त केले आहेत. 22 नोव्हेंबर रोजी शहाद्यातील बालाजी लॉन्स येथे लग्न समारंभासाठी दोंडाईचा येथील रोहनसिंग मोहनसिंग राजपूत हे कुटुंबियासह आले होते. यावेळी त्यांच्या बहिणीने दागिने असलेली पर्स खुर्चीवर ठेवली होती. या पर्समध्ये 18 तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम, दोन मोबाईल असा एकूण 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल होता. ही पर्स अज्ञात इसमाने चोरून नेल्याची घटना समारंभात घडली होती. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस यांनी तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश पोलीस निरीक्षक राजन मोरे यांना दिले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक मोरे यांनी पथक तयार करून तपास सुरू केला होता. दरम्यान लग्न समारंभात चोरी करणारी टोळी ही मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर आली होती. मिळालेल्या माहितीवरून पथक रवाना झाले होते. या ठिकाणी रिलेश प्रभात सिसोदिया, बापू विक्रम सिसोदिया, जुही बालकिशन सिसोदिया, तिघे राहणार गुलखेडी व कडिया, जिल्हा राजगड यांचा शोध घेतला होता. 7 दिवस शोध घेतल्यानंतरही तिघे संशयित हाती लागत नसल्याने पोलिसांनी यातील एका संशयिताची सावत्र आई ममताबाई परबत सिसोदिया, वय 50, राहणार गुलखेडी, तालुका पचोर, जिल्हा राजगड हिची चौकशी केली असता तिने चोरी झालेला 7,20,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांना काढून दिलाय. या प्रकरणी तिघांचा शोध सुरू असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते करीत आहेत.
दिनांक 22/11/2024 रोजी शहादा शहरातील बालाजी लॉन्स या ठिकाणाहून लग्न समारंभ चालू असताना सदर लग्नातून 18 तोळे वजनाची पर्स चोरी गेली होती. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अचित कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री राजन मोरे आणि API Mohite यांच्या टीमनी तांत्रिक आणि मानवी कौशल्य वापरून मध्य प्रदेशातील जे आंतरराष्ट्रीय टोळी आहे, सासी टोळी, या टोळीचा शोध घेऊन त्यातून सदर गुन्ह्यात जे 18 तोळे वजनाचे दागिने चोरी गेले ते ते सर्व 100% पोलिसांनी हस्तगत केलेले आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस, अपर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक राजन मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सिंग राजपूत, हवालदार योगेश थोरात, दिनकर चव्हाण, भरत उगले यांच्या पथकाने केली. शहादा पोलिसांच्या कामगिरीने समाधान व्यक्त केले जात आहे. Bureau report, Navapur Express News, Shahada.